पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माझे सन्मित्र आणि एक या हिंदुस्थानला, भारताला दिलेलं एक अलौकिक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट शिवाजीराव डमाळे. त्यांचं नाव जरी शिवाजीराव असलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक गुण त्यांच्यामध्ये सामावलेले आहेत. तसेच त्यांचे सहकारी मित्र तुकारामजी डफळ जे नव्याने राजकारणामध्ये शिरलेले आहेत. मी साधारणपणे एकोणीसशे ऐंशी सालामध्ये राजकारणामध्ये उतरलो. सध्याचे सध्याचे म्हणजे उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणीचे यांच्या खांद्याला खांदा लावून ऐंशी सालामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
ओके.
मी दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवली, दोनदा विधानसभे लोकसभेची निवडणूक लढवली. असा आहे माझा राजकीय प्रवास. आणि त्याबरोबर मी देशामधल्या अनेक आयुर्वेद महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी प्राचार्य प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. माझी स्वतःची प्रसाद फार्मसी नावाची आयुर्वेदिक ड्रग मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे, जे चाळीस वर्षापासून या भारतामध्ये लाखो करोडो लोकांचे त्या ठिकाणी त्यांनी रोग बऱ्या बरा करण्याचं काम या फार्मसीच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. माझी पत्नी डॉक्टर निर्मला हिचा या सर्व कार्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आज या ठिकाणी ज्योती पाटकर,
सरांचं नाव सरांचं
नाव
रवींद्र चत्तर सर.
रवींद्र
रवींद्र चत्तर चत्तर सर.
चत्तर सर.
नवीन रवींद्र चत्तर सर हे या ठिकाणी त्यांच्याकडं त्यांनी जे काम घेतलेलं आहे त्या कामाची, त्या प्रॉडक्टची माहिती देण्याकरता या ठिकाणी आले. हा दुग्ध शर्करा योग आहे. रवींद्र चत्तर आणि ज्योती पाटकर आज या दिवसापासून त्यांच्यामध्ये एवढं चैतन्य प्राप्त होईल आणि त्या चैतन्याचा फायदा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे होईल. माझं त्यांना पाहिजे तेवढं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डमाळे साहेब, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बरोबर.
मी तुम्ही.
आज डॉक्टर दरेकर साहेबांच्या माथेरान रिसॉर्टवर आम्ही आलेलो आहोत. हे अहिल्यानगरपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे, कौडगाव ठिकाणी, आणि हे हिल स्टेशन आहे. आणि डॉक्टर दरेकर साहेब व्यक्तीपेक्षा ते सामाजिक कार्यकर्ते महान आहेत आणि त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं. आणि त्यांनी तुकाराम डफळ यांना फोन करून सांगितलं की आमच्या या माथेरान रिसॉर्टवर तुमची मिटिंग आम्ही आयोजित करू शकतो आणि तुम्ही शंभर, दोनशे, पाचशे, हजार लोकांना घेऊन या. आजचा योगायोग असा की हे तुमचं प्रोडक्ट घेऊन तुमचे ह्या मॅडम आणि सर आलेले आहेत, यांच्यासाठी या हे आयुर्वेदाचं प्रोडक्ट आहे आणि डॉक्टर दरेकर हे आयुर्वेदाचे मास्टर आहेत. He is not only प्राध्यापक, he is scientist also. He has produce many Ayurveda. म्हणून मी आम्ही म्हटलं, डफळ साहेबांना आम्ही ठरवलं की यामध्ये जो मास्टर असेल त्यांच्याकडे आम्ही जावं. आम्ही पायी आलोय डोंगर माथ्यावर. रो- रोड सध्या खराब झाला पावसामुळं, तरी पण आम्ही इथं आलो, याचा आम्हाला आनंद झाला आणि आमचा यशस्वी कार्यक्रम झाला. धन्यवाद. भारत वर्ष की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
बस एक सेकंद, मी आभार मानतो,
सैनिक समाज पार्टीचा विजय असो.
विजय असो.
आभार मानतो बस.
थांब थांब, ते घ्या ना, ते ते आभार मानते ना.
यांना बोला.
सगळं ओरिजिनलच काम चालले.
हं. आभार आभार मानून देते डफळ साहेबांचं घ्या.
हां,
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
सरांना द्या. हं.
सर या, व्हिडिओ घेते थांबा तुमचा.
हं, हं.
तर सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम.
शेत हे हे
मॅडम या इथे आहे ना.
सर तुम्ही या.
हे हे
मॅडम या.
मी आता बोलते.
तर अं, आज मला या गोष्टीचा आनंद आहे. मी जरी वयाने कमी, वजनाने जरी मोठा असेल तर thank God माझे विचार हे म्हणजे संपत्तीने गरीब, विचाराने करोडपती, असा विचार एक मी मानण्यात मानतो.
<laughs> हं.
डॉक्टर दरेकर साहेबांनी जे काही विचार मांडले मला खूप आवडले. त्याचप्रमाणे ज्योती मॅडम आणि आमचे चत्तरकर, पुन्हा डॉक्टर मॅडमची काय म्हणतात बोन बोन असणारी मॅडम, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे साहेब जे काही सांगितलं ते मला खूप आवडलं आणि तुम्ही हे सगळ्या गोष्टी चेक केल्या सायंटिस्ट सारखं, हे कसं आहे, हे कसं आहे, याच्यात प्रोडक्ट आहे, बाप रे बाप. मी आज कळालं ओरिजिनल डॉक्टर दरेकर साहेब हे प्राचार्य नसून एक ओरिजिनल सायंटिस्ट माझ्या जिंदगीत भेटले आणि त्यांचा लेक्चर मला ऐकायला भेटला. हे आमच्या टीमचं आमचं सद्भाग्य मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हेल्थ is वेल्थवर ज्या ज्या वेळेस आम्हाला प्रॉब्लेम येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला शंभर टक्के फोन करू, परंतु देवाच्या करून प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुम्ही याची सगळी ओरिजिनल कहाणी आम्हाला सांगितली. त्यावेळेस तुमच्या मनापासून धन्यवाद, तुमच्या कुटुंबाचे मनापासून धन्यवाद आणि तुमच्या मुलाचे धन्यवाद, सगळ्यांचे धन्यवाद. Thank you. Jai Hind, Vande Mataram.
त्यांना बॉटल द्या. बॉटल द्या.
टावर गार्डनमध्ये पाच मिनिटं.